जिथे कारांचा काचा फोडण्यात आल्या आणि कार जाळण्यात आलं ते दृश्य मी तुम्हाला दाखवेल हे बघू शकता कशा प्रकारे आ, हे गाडी जाड जाडफोड करण्यात आली या कारची आपण बघू शकता कशा प्रकारे जाडफोड करण्यात आली हे मी दाखवतो या गाडीचा नंबर सुद्धा दाखवा तुम्ही एम एच एम एच फोर नाईन ए एस सिक्स डबल फोर वन ही गाडी आहे आणि बघू शकता याला या गाडीची जाडपोड करण्यात आलेली आहे तो दगड सुद्धा दाखवा तो दगड सुद्धा दाखवा दगड तो दगड सुद्धा दाखवा किती मोठा दगड आहे बघा बघू शकता तो दगड सुद्धा आम्ही तुम्हाला दाखव हा मागचा दगड सुद्धा दाखवा हा बघू शकता हा दगड काय सांगाल आ, तुम्ही इथेच राहता का कुठला परिसर आहे मागच्या साईड आहे हा इथे आठवड्या जवळ मी तर बाहेर गेलो होतो मी नंतर आलो इथे पण ह्या सर्व गाड्या मला दिसल्या त्याच्यानंतर मी घरी गेलो आणि सामान ठेवून किती वाजताची घटना आहे जवळची घटना आहे मी तुम्हाला हे काचे सुद्धा दाखवेल बघा हे दगड हे दृश्य दाखवा हे दगड बघा हे काचे सुद्धा दाखवा बघा हे काचे सुद्धा मी अजूनही अजूनही मी दाखवतोय तुम्हाला इथे बघा हे कशा प्रकारे दगडफेक करण्यात आली हे दृश्य मी दाखवेल आणि इथे जे नागरिक राहतात ते तणावामध्ये आहेत बघू शकता हे काच म्हणजे घरासमोर कारा उभ्या आहेत त्याच्या काच फोडलेले आहेत हे नंबर प्लेट सर्वप्रथम तुम्ही दाखवा एम एस तेहतीस व्ही वन डबल नाईन थ्री ही जी कार आहे हे बघा किती मोठा दगड असेल हा समोरचा काच आहे तो फोडला हे हे दृश्य दाखवा हे बघू शकता कशा प्रकारे कारांचे काच फोडण्यात आले हा नंबर दाखवा पहिले एम एच फोर नाईन बी आर वन थ्री टू वन या क्रमांकाच्या गाडीचे सुद्धा काच फोडण्यात आले हे बघा हे दृश्य हे दृश्य दाखवा हे आतमध्ये दगड सुद्धा दाखवा काच बघा बघा किती मोठा दगड आहे तो बघा हा समोरचे दृश्य दाखवा या कारच हे बघा तशा प्रकारे हे ही कुंडी फेकण्यात आली असेल इथे हा हे बघू शकता हा काच फोडण्यात आलेला आहे ह्या नंबर दाखवा पहिले बघा एम एस थर्टी वन डी व्ही एट डबल टू वन या क्रमांकाची ही आ, कार आहे या कारीचे सुद्धा इथे काच फोडण्यात आलेले आहेत बघू शकता आपण हा दगड सुद्धा दाखवा दगड सुद्धा बघा किती मोठा दगड आहे मागून सुद्धा दाखवा हे कोणाची कार देखा। आहे तुम्ही इथेच राहता ना काय नाव आहे तुमचं माझं स्वाती वाजताची घटना आहे आज ही साडेसात पावणे आठच्या दरम्यान किती जमाव आलेला होती भरपूर लोक होते आम्ही खिडकीतून बघत होतो आमच्या कूलरला एक जण असा लटकला आणि त्याने कूलर पूर्ण मागे आणलेला होता खूप मोठ्या मोठ्या काठ्या होत्या आणि दगड तर भरपूर होते पिशवीमध्ये आणले होते पिशवीमध्ये दगड आणले होते पिशवीमध्ये दगड आणलेले होते असं सांगण्यात येत आहे आणि दगड फेक करण्यात आलेली आहे इथे हे बघा हे, हे लाठ्या काठ्या सुद्धा आणि दगड सुद्धा बघू शकता आपण आपण बघू शकता आणि हा हो दगडच आहे तो तुम्ही इथेच राहता का हो है अच्छा हा कोणता परिसर आहे हा जुने थोडं इकडे इकडल्या भागाने ही घटना नेमकी किती वाजताची असेल साडेसात ते पावण्याच्या किती जमाव होता इथे जेव्हा आले ते जमाव खूप मोठा होता भरपूर मोठा एवढे जमाव हो का हा हातामध्ये काय होतं त्यांच्या दगड सगळे घेऊन रेडी होते ते प्री प्लॅनिंग आले होते ते हो तुम्ही काय सांगाल दोनशे औजार पण होते त्यांच्या हाती कोणाच्या हाती मागे होते होते आणि काही काही लोक कमते बाहेरचे लोक होते इथे त्यांनी कमते बाहेरचा बी ग्रुप आणला होता इथे त्याच्यामध्ये बाहेरचा ग्रुप भरपूर सामील होता आणि एवढ्या वेगने त्यांनी मारले एवढा म्हणजे स्पीड केली कोणाला का म्हणते असं म्हणजे म्हणजे वेळ नाही भेटला हालायचा म्हणजे समजलं नाही समजलंच नाही तर कसं आपण धावू आपलं म्हणजे कसं कर, बचाव करायचं आपल्या वस्तूच्या असा वेळच नाही भेटलं ना ते पहा ते बरोबर तो, तो फेकून मारला तो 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 तुम्हाला मी तुम्हाला सांगेल की हा महाल परिसर आहे आणि म्हणजे जुना जो हिस्लॉ कॉलेज आहे तो परिसर आहे हा महालचा आणि इथे आठ वाजताच्या सुमारास साडेसात ते पावणे आठ वाजताच्या सुमारास काही जमाव इथे आलेला होता आणि त्या जमावाने दगडफेक केली लाठा काठ्यांनी त्यांनी कारांचे कास फोडले अजूनही हा जो परिसर आहे इथे जे नागरिक राहतात हे दहशतीमध्ये आहेत इथे काय सांगा तू वाचवायचं आपले काम ते कि वाचवायचा हा प्रश्न पडला ना अजूनही दहशतीमध्ये आहेत अजूनही या परिसरातील जे आहे। हात, मन्दे मन्दे आ, या नागरिक आहेत दहशतीमध्ये आहेत कारण जमाव एवढा अधिक होता की त्या जमावांच्या हात म्हणजे हातामध्ये दगड होते लाठ्या काठ्या होत्या असं या परिसरातील नागरिक सांगत आहे मी पुन्हा तुम्हाला सांगेल की हा महाल म्हणजेच जुना हिस्लॉब कॉलेज त्याने खूप मोठा केला हा जुना हिस्लॉब कॉलेजचा परिसर आहे आणि या परिसरात या गाड्यांचे कारांचे काच फोडण्यात आलेले आहेत टू व्हीलर जाळण्यात आलेलं आहे आमच्या गाडीचे कास फुटलेले आहे ते कार चालक आणि मालक ते आमच्या सोबत आहे काय नाव आहे तुमचं मी राजू खानोकर मानेवाडा रोड पूर्ववालाजी नगर काय घटना घडली आता आम्ही इकडे आमच्या जावायला भेटायला आलो चिटणीस पार्क सुरेश बनसोड यांना त्यांची प्रकृती खराब असल्यामुळे भेटायला आलो आम्ही घरात आतमध्ये होतो नंतर आम्हाला आवाज यायला लागला तर आम्ही येऊन बघितलं तर लोक खूप सारा मागे पुढे मागे पुढे जत्ता जात येत होता आणि मग दगडांचा आवाज आला गाड्या फोडण्याचा आवाज आला आता भीतीमुळे आम्ही आतमध्ये असल्यामुळे नंतर शांत जेव्हा माहोल झाला तेव्हा आम्ही येऊन बघितलं तर आमची कार इतकी सारी फुटलेली आहे तुम्ही कुठे राहत होते आम्ही मानेवाडा रोडला इथे कशाला आले इथे आमच्या जवळना प्रकृती खराब असल्यामुळे भेटायला आलो होतो किती गाड्या होत्या तुमच्या आमची माझी एक गाडी आहे माझ्या भाजीची गाडी त्यांच्या घरासमोर आहे आ, मी तुम्हाला त्या गाड्या दाखवेल ती गाडी दाखवेल जे गाड्या यांच्या फुटलेल्या आहेत ते गाड्या हे बघा नंबर प्लेट दाखवा हे बघा एम एस थर्टी वन डी व्ही फोर फाईव्ह टू फाईव्ह ही गाडी आहे यांची काच दाखवा हे काच बघा हे गाड्यांचे काच फुडण्यात आलेले आहेत इथे जेव्हा तणाव होता त्यावेळी हे गाड्याचे काच फुडण्यात आलेले आहे हे कुंडी सुद्धा दाखवा हे बघा हे कुंडी हे काचं बघा ह्या कुंडी या काचावर फेकली असेल कदाचित म्हणूनच ते काचंही फोडण्यात आलेले आहे आणि हे जे कार मालक आहेत ते आमच्यासोबत आहेत त्यांनी सांगितलं त्यांच्या दोन गाड्या होत्या दुसरी गाडी सुद्धा आम्ही दाखवू हे बघू शकता ही जी आहे आ, हे नंबर प्लेट पहिले दाखवा हे बघू शकता एम एच छत्तीस एच टू झिरो एट फाईव्ह पहिले नंबर प्लेट दाखवा एम एच छत्तीस एच टू झिरो एट फाइव हा बघा किती मोठा दगड आहे हा दगड दाखवा हा बघू शकता हा काचावर मारलेला आहे आणि हे काच बघू शकता कशा प्रकारे या कारचे काच फोडण्यात आलेले आहेत माग सुद्धा मी दाखवेल बघा संपूर्ण काच फोडण्यात आलेला आहे या कारचा आणि ही दोन्ही कार जी आहेत हे या घरी आलेले होते यांच्या थोड इक्रिया हे यांची या यांची ह्या दोन्ही कारा है नाते नाते भाज़ी भाज़ी है। आ, आहेत ते आपल्या नातेवाईकांच्या घरी आलेले होते नातेवाईकांची प्रकृती बरी नव्हती म्हणून ते मानेवाड्यावरून महालेते आलेले होते अक्षरशः या परिसरातील नागरिक दहशतमध्ये आहेत आपण बघू शकता आय बी एम टी नाईन न्यूज आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका धन्यवाद नमस्कार